आपण आपल्या भूतकाळातील जीवनाचे प्रतिबिंब जगत आहात का? आपल्याला कधीही एखाद्या जागेशी, व्यक्तीशी किंवा कालखंडाशी अपरिहार्य आकर्षण वाटले आहे का? किंवा कदाचित आपल्याला असे स्वप्न पडले आहे जे इतके जिवंत आहे की ते आठवणीसारखे वाटतात. हे केवळ योगायोग नसतील, हे आपल्या भूतकाळातील जीवनाचे संकेत असू शकतात. चला अशा 5 अद्भुत चिन्हांमध्ये डोकावून पाहूया की आपण आपल्या भूतकाळातील जीवनाच्या आठवणी जागृत करत आहात आणि आपल्याला याची जाणीवही नाही. आपण कधीही नवीन ठिकाणी गेलात आणि आपल्याला वाटले की आपण येथे पूर्वी होतात किंवा एखाद्या व्यक्तीला प्रथमच भेटलात आणि त्यांच्याशी तत्काळ गहन संबंध वाटला. आणि काही लोकांचा असा विश्वास आहे की हा आपला भूतकाळातील जीवनातील आठवणींचं पुनरुत्थान आहे. आपल्याला पाण्याची, उंचीची किंवा आगीची भीती आहे, ज्याला कोणताही तर्कशुद्ध कारण नाही. या भीती आपल्या आत्म्याच्या भूतकाळातील जीवनातल्या त्रासदायक घटनांशी संबंधित असू शकतात. आपल्याला विशिष्ट संस्कृती, युग किंवा ठिकाणाबद्दल विचित्र आकर्षण वाटते, जसे प्राचीन मिश्र, पुनर्जागरण किंवा विक्टोरियन युगाबद्दल अपरिहार्य प्रेम. हे संकेत असू शकतात की आपण त्या काळात किंवा त्या ठिकाणी पूर्वी राहिला आहात. अनोळखी लोक किंवा ठिकाणी पुन्हा पुन्हा पडणारी स्वप्ने, ती फक्त स्वप्न नसतील, ती आपल्याला आपल्या भूतकाळातील जीवनाच्या आठवणी काढण्याचा प्रयत्न असू शकतो. ती आपल्याला आपल्या आत्म्याच्या प्रवासाचे संकेत देऊ शकतात. आपण कधीही कोणतेही औपचारिक प्रशिक्षण न घेता एखादे कौशल्य किंवा प्रतिभा आत्मसात केली आहे का? जसे एखादे वाद्य वाजवणे, चित्रकला करणे, परदेशी भाषा बोलणे. ही क्षमता आपल्या भूतकाळातील जीवनात कौशल्य प्राप्त केलेल्या गोष्टींशी संबंधित असू शकते. एका महिलेने शेअर केले की तिला नेहमी समुद्राकडे आकर्षण वाटायचे, पण खोल पाण्याची भीती होती. भूतकाळातील जीवन पुनर्जन्म सत्रादरम्यान तिला समजले की ती 1800च्या दशकातील एक नाविक होती आणि वादळाच्या दरम्यान बुडाली होती. हे उलगडल्यानंतर तिची भीती कमी होऊ लागली.
तसंच sanjay datt यांच्या भूतकाळातील जीवनाचा एक अनुभव आहे. बॉलिवूड अभिनेता sanjay datt यांनी त्यांच्या भूतकाळातील जीवनाशी संबंधित एक उल्लेखनीय अनुभव शेअर केला. आध्यात्मिक शोधाद्वारे त्यांनी अशोक वंशातील राजा असल्याच्या आठवणी उघड केल्या. या वाचनातून ते भव्य राजवाड्यात राहत होते आणि न्यायी राज्य करीत होते. मात्र त्यांच्या कथेने वेगळे वळण घेतले, जेव्हा त्यांच्या पत्नीचा आणि त्यांच्या मंत्र्यासोबत प्रेमसंबंधाचा शोध लागला. संताप आणि विश्वासघाताच्या क्षणी त्यांनी दोघांची हत्या केली. अपराधीपणाने व्यथित होऊन त्यांनी जगाचा त्याग केला आणि जंगलात स्वतःला उपाशी ठेवून प्राणत्याग केला. sanjay datt यांचा विश्वास आहे की जरी ते न्यायी राजा होते, तरी त्या जीवनातील योद्धा म्हणजे केलेल्या चुकीच्या हत्यांचा परिणाम त्यांच्या सध्याच्या आयुष्यातील वैयक्तिक संघर्ष आणि अडचणींमध्ये परावर्तित झाला. ही शक्तिशाली कथा दाखवते की भूतकाळातील जीवनातील कृती कशा वर्तमानातही प्रतिध्वनी करू शकतात.